Hi my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? Monika vitthal या यूट्यूब चॅनलवरती मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर माझ्या नवऱ्यानं आम्हाला प्रॉमिस केलं होतं की श्रावणमध्ये आपण श्रावण महिना पाळणार आहोत आणि नॉनव्हेज खाणार नाही आहोत, तर तुम्हाला मी पिझ्झा चारेन. तर त्या प्रॉमिसप्रमाणे आम्हाला ते घेऊन आले पिझ्झा सेंटरमध्ये. तर पिझ्झा सेंटर बहुत म्हणजे खूप छान होतं आणि तिथं लावली होती मस्तपैकी गाणी आणि आम्ही बसलो होतो वेट करत. तर ऑर्डर कोण घ्यायला येतं आहे, तर ऑर्डर घ्यायला कोण आलं नव्हतं. आणि आरू डॉली डिसाईड करत होत्या, हा घ्यायचं का ते घ्यायचं का कोल्ड कॉफी घ्यायची का सँडविच घ्यायचं, हे त्यांचं चालू होतं आपापसात. आणि हे भिंतीवरती लावलेले कॉम्बो ऑफर वाचत होते, चेक करत होते कोणता घ्यायचा, कॉम्बो घेऊया का दुसरं काय ऑर्डर करूया. तर फायनली आम्ही ऑर्डर दिली होती पनीर स्पायसी पिझ्झा आणि तो आला. आणि आरू डॉली खूप एक्सायटेड होते, कारण खूप दिवसानंतर आम्ही असा पिझ्झा खात होतो. आणि बघा कसे खाते, हावरे कुठले <laughs> आमचे हावरे घरातले. आणि माझं चालू होतं व्हिडिओ शूट करायचं.
काय?
कसं आहे? डॉलीला पनीर आवडत नाही, त्यामुळे आम्ही डॉलीसाठी ऑर्डर केला टोमॅटो स्पायसी चीज पिझ्झा. आणि डॉलीला परत डॉली म्हणायला लागली आधीचाच पनीर पिझ्झा छान होता, हा उगाच मागवला. तर दुसरा पिझ्झा आल्यानंतर ती पण डॉली <laughs> कशी तरी खाते, म्हणली नको मला, मला नको, तरी पण तिला आवडतो म्हणून तिने खाल्ला. आणि परत बोलायला लागली छान होते दोन्हीही. पुन्हा आम्ही कॉम्बो ऑफर ऑर्डर केली होती. कॉम्बो ऑफरमध्ये आम्हाला फ्रेंच फ्राईज, बर्गर आणि कोल्ड कॉफी मिळाली, जी खूप छान होती. कोल्ड कॉफी आणि फ्रेंच फ्राईज पण छान होते. तर बर्गर ह्यांनीच खाल्ला, आम्ही फक्त फ्रेंच फ्राईज खाल्लो. Pizza, burger, cold coffee, French fries खाऊन आमचं पोट झालं फुल आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care.